आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था सात टक्के दरानं वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. रिझर्व्ह बँकेनं आज चालू आर्थिक वर्षाचा अहवाल प्रसिद्ध केला. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये संपलेल्या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था गतिमान आणि अधिक मजबूत झाल्याचं रिझर्व्ह बँकेच्या ताज्या अहवालात नमूद केलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्चमध्ये घेतलेल्या बारावीच्या परीक्षेच्या गुणपत्रिका आणि इतर संबंधित प्रमाणपत्रांचं वाटप येत्या सोमवारी केलं जाणार आहे. मुंबईत मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण आणि विस्ताराच्या कामासाठी आज मध्यरात्रीपासून विशेष मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. हे काम रविवारी दुपारपर्यंत चालणार आहे. मेगा ब्लॉकमुळं मध्य रेल्वेच्या तेवीस टक्के म्हणजे एकूण नऊशे छप्पन्न लोकल फेऱ्या आणि बहात्तर मेल आणि एक्सप्रेसची वाहतूक खंडित होणार आहे. राष्ट्रीय छात्र सेनेच्या महाराष्ट्र संचालनालयाला सर्वोत्कृष्ट संचालनालय ठरल्याबद्दल राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते आज राजभवन इथं राज्यपालांचं प्रशस्तीपत्रक समारंभपूर्वक प्रदान करण्यात आलं. एन सी सीमध्ये विद्यार्थ्यांवर देशभक्ती, शिस्त आणि समाजसेवेचे संस्कार घडतात. सर्वांकरता एन सी सी प्रशिक्षण अनिवार्य झालं तर ती खरोखरच चांगली गोष्ट होईल. पुणे येथील युवकाला एन सी सी प्रशिक्षण मिळाले असते तर त्याच्याकडून दुर्घटना घडली नसती, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी यावेळी बोलताना केलं. देशातल्या शेअर बाजारात आज सलग पाचव्या सत्रात घसरण झाली. त्यामुळं सेन्सेक्स चौऱ्याहत्तर हजारांच्या पातळीखाली जाऊन बंद झाला. निफ्टीनंही बावीस हजार पाचशेची पातळी तोडली. सुरुवातीपासून सुरू असलेली घसरण व्यवहार संपेपर्यंत वाढत गेली. त्यामुळं दिवसअखेर सेन्सेक्स सहाशे सतरा अंकांनी घसरून त्र्याहत्तर हजार आठशे शहाऐंशी अंकांवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे सोळा अंकांची घसरण नोंदवून बावीस हजार चारशे एकोणनव्वद अंकांवर स्थिरावला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.